हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. ते टीव्ही चालू आहे ना, आवाज येत नव्हता.
तुमचे खूप मिस कॉल पाहिले मग आता शाळेत आले ना, जरा उशीर झाला आज यायला.
हां हां. हो हो. हां हां.
आता बघते तर तुमचे 9 मिस कॉल आहेत. म्हटलं बापरे, कसं चाललंय बाकी?
हां हां. नाही मी हो ठीक आहे, हो ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे ना सगळं? हा हा हा.
तुमचं कसं काय आहे?
मस्त मस्त चालू आहे.
हां हां. पाऊस आहे तिकडं?
हो, मुंबईत खूप पाऊस आहे ना ताई.
आहे ना मुंबईला पाऊस?
हो हो.
हो, इकडं गावाला पण पडतोय.
हो ना, तिकडे पडतोय तुमच्या इथे?
हो, गावाला पण येतोच आहे.
पुण्यात.
हो हो.
अच्छा, तुम्ही पुण्याकडेच राहता ना?
आम्ही मंचर साईडला राहतोय.
हा हा, मंचर साईड. हा, बरं बरं.
मंचर, हो.
हा, काय आज नवीन अनुभव?
हां. ते हा नवीन अनुभव तर आहेच आम्हाला ना, भरपूर म्हणजे मला फरक पडलेला ना.
हा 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 हा.
आणि ते म्हणजे ब्लॉकला टाकलाय का ते महाराजांचा नंबर तुमच्याकडून? कुठे महाराज नाही आहे, म्हणजे असं मला वाटलं, माझी मैत्रीण बोलली काय ब्लॉकला पडलाय की काय नंबर.
नाही ताई, त्या महाराजांचा नंबरच नाही दिला ना ताई तुम्ही.
नाही दिलेला?
नाही,
हो, नाही म्हणजे तुम्हाला बोलायचं असेल तर मी देऊ शकते नंबर म्हणायला.
मला बोलायचं होतं ना ताई त्यांच्याशी. हो, मी तेव्हाच बोलली तुम्हाला, पण तुम्ही दिला नाही ना.
हो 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 हो. हो हो हो, देते. आणि खरंच अक्षरशः भरपूर अनुभव आहे त्यांच्या. हो हो, भरपूर.
हो ना,
आणि म्हणजे ते काय असे म्हणजे काय पैसे घेऊन किंवा काय असं करणारे काही नाही.
हो ना हो ना, तुम्ही मला बोललेला तेव्हा.
हां. हो, आणि आता कंप्लीट.
काय नाव आहे त्यांचं
विलास महाराज कुठे,
आणि कुठे राहतात ते?
ते याला सौदागर पिंपळे,
कुठे आलं ते?
ते पुण्यामध्येच आलं, चिंचवड त्या साईडला.
हो का, अच्छा अच्छा. हा हा.
हो हो. आणि त्यांचे अनुभव म्हणजे ना, ते पावसात असं पंती पण लावतात, ती पंती पण अशी विझत नाही.
मग आता हा हा.
आणि मी स्वतः हो त्यांच्या घरी गेलेले ना मी, तर असे म्हणजे दत्तगुरूंचे असे पाय पाय वटलेले त्याच्यावरती, त्यांच्या भिंतीवरती.
अरे बापरे. हा हा. बापरे.
हो.
ओ.
आणि समजा कसं आपल्याला एक अनुभव घ्यायचा आहे, तर समजा कसं आपण एखाद्याला पाठीमागून असं काहीतरी बोलतो, त्याला जाऊ दे हे काय खरं नाही खोटं नाही असं काहीतरी, ते अजिबात नाही त्यांना जमत.
हा हा हा. हो हो हो. हा हा हा.
आणि कंप्लीट 1 वर्ष झाले म्हणजे माझा मुलगा म्हणजे एवढं व्यवस्थित चाललंय आता माझ्या घरात.
ओ. हो ना, तेव्हा तुम्ही सांगितलं होतं ते व्यसन सुटलं पूर्ण.
सांगितलं हो, कंप्लीट आता वर्षच झालं या पावसाळ्यामध्येच, म्हणजे पार आमच्या घरात पार म्हणजे जगण्यात अर्थच नव्हता मला.
हो ना, तुम्ही किती तेव्हा दुःख करायचं.
हां, तर
आणि मग ताई ते फोनवर सेवा देत नाही ना म्हणे?
नाही फोनवर नाही देत सेवा, पण समजा तुम्हाला असे समजा त्यांचे अनुभव घ्यायचे असतील किंवा बाबा त्यांची काय माहिती, तर ते फोनवर तुम्हाला सांगू शकतात.
हा हा. हा हा. हा, तर जाऊन यावं त्याने. अच्छा अच्छा.
काय हां, तर तुम्ही फोनवर बोलू शकता, ते सांगतील तुम्हाला ना.
हा हा हा. मुलाखत. हा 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 हा.
समजा तुम्हाला काय माहिती किंवा त्यांचे अनुभव तुम्हाला देतील ते.
हा हा, चालेल ना, मी त्यांना व्हिडिओ कॉल करेल ताई मग.
हो हो, मग व्हिडिओवर पण ते बोलू शकतात.
हो ना.
हां, तर मग मी आहे ना,
हा. आता केंद्रे दादांचं पण मुलाखत घ्यायचीच आहे ना, खूप स्वामी सेवेकरांचे मला मेसेज आहे.
हो हां हां हां
हां, तसं मग मी त्यांची पण मुलाखत घेईल ना ताई.
हां. आणि असं म्हणजे कधीच नाही झालं की असं म्हणजे 8 दिवसच माझा पोरगा फक्त प्यायचं बंद व्हायचा.
हो ना.
मुश्किलीने असं आपण बोलून किंवा दबाव आणून.
हां, हां, हां. हां, हां.
पण आता कंप्लीट वर्ष होतील बघा.
अरे वाह!
आणि त्यांनी ते सांगितलेलं पण दत्त महाराजांचा उपवास केले, आता पण व्यवस्थित कामाला जाणे.
हां.
आणि तुम्हाला तर सांगितलं पगार घरी कसाच येत नव्हता.
हो ना ताई. हो.
हा, आता पगार पण घरी आणणार किंवा आपण काही सांगितलेलं असं समजा पोरासाठी आणणार नाही तर त्याला बायको पोरग काही त्याला घेणं नव्हतं कुणाचं.
हां. हो ना. आता नातवंड केवढे आहेत तुमचे?
आणि आता 29 म्हणजे मागच्या 29ला 29 एप्रिलला महिन्याचं आपलं वर्षाचं झालं.
हां. अरे वाह!
आणि मग त्याचा बड्डे पण छान घातला. नाही तर अक्षरशः डिलेवारीला मी तिला DY पाटीलला नेली तर पोरगा तिथं दारू पिऊन आला होता.
हो, मला बापरे!
सांगितलं मी, सांगितलं हो हो.
सांगितलं होतं खरंय.
तर मी ना म्हणजे याच्या अगोदर भरपूर केलं म्हणजे, हां भरपूर केलं असं म्हणजे कसं त्या बाबा तुम्ही काय मी काय आपल्याला जो सांगा ना आपण तिकडं धाव घेतो.
अंगावर आत्ता आता काटा येतो माझ्या. बरोबर.
हां, पण मला कुणाचाच गुण अक्षरशः आलेला नाही, कुणाचाच नाही आलेला.
अगदी बरोबर. हो ना?
हा, आणि यांच्याकडं फक्त फोनवर मी एकदा त्यांना सांगितलं असं असं आहे, तर त्यांनी मला फोनवर सांगितलं असं असं.
बापरे! हां.
आणि त्याला काय समजा मग अनुभव किंवा काय कान मंत्र दिले हे मी काय त्याला अजून विचारलेलं नाही पोराला.
हां, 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 हां.
आणि मग तेव्हापासून आहे ना फार सगळं व्यवस्थित. आणि मग माझी अपेक्षा की मला तिथपर्यंत यायचंय.
बरोबर, बरोबर. हां.
हा, तर ते बोलले तुमची इच्छा असेल तर या. आणि न म्हणजे कसं एक गोरगरीब असतात गावचे लोक ना हो, एखाद्याची ताकद तिथं आहे तिथपर्यंत यायची किंवा तिथं गेले मग मी तर फक्त आपले हार बीर फुलं बिलं नेली.
बरोबर, बरोबर. बरोबर. हां, हां.
हां, आणि मग तिथं दर्शन बिर्शन घेतलं, पोराला पण मी तिथपर्यंत नेलो. आणि तिकडून येऊन पण आम्हाला अजून भरपूर समाधान वाटलेलं घरात पण.
हो. अच्छा. बघा किती छान ताई.
हा छान म्हणजे एक अक्षरशः आता तुम्हाला मी सगळी स्टोरी सांगितली होती याचा.
हो ना, हो ना.
अक्षरशः तो पार 1 तास कामावरून लेट पण झाला ना तरी मला कुठलीच शंका येत नाही.
आई गं! बघा.
हा, नाहीतर असं पार 5 मिनिट तेव्हा लेट झाला तरी मला शंका यायची, भीती वाटायची कसा येतो.
मग त्यांनी काही सेवा वगैरे दिली आहे का ताई?
हो, सेवा दिली होती ना, उपवास केले होते आम्ही त्यांचे, मंत्र दिले होते.
दत्तांचे गुरुवार.
हो, पूजा करायची दर गुरुवारी, परत आपलं पंचामृताने देवाला असं आंघोळ बिंघोळ घालायची.
हां. हां, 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 हां.
नंतर मग आपले उपवास झाल्याच्या नंतर मग दीक्षा मागितली आपली 5-7 घरं काहीतरी.
हां, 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 हां. हो का?
आणि मग हा मग ते सगळ्यांनी जेवण मध्ये करून खायला घातलं.
अच्छा.
परत घरात असं पथ्य पाणी पाळलं.
हो. अच्छा. हां, हां.
ते तर पाळायलाच पाहिजे ना आपल्याला, आपण देवाचं करतो म्हणजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर.
आणि मला खरोखर अनुभव आलेला, मी असं कितीतरी सगळ्यांना सांगितलेलं त्याच्यामुळं म्हणजे हां, तर ते मग तुम्हाला म्हटलं परत एकदा सांगावं आणि तुम्हाला समजा त्यांचा नंबर दे.
हो का? हां. नाही, नाही. मी तेच म्हटलं तुम्ही मला नंबर पाठवणार होता ना, आज तुमचे एवढे मिस कॉल बघितले, मला एवढं छान वाटलं.
<laughs> हां हां हां
म्हटलं बघू आता ताईंचं अजून म्हटलं आज परत ताईंना सांगू की <laughs> पाठवा नंबर.
हां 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 <laughs>
आणि मग खूप जणांनी मला मध्ये फोन केले, मेसेज म्हणजे फोन नाही पण मेसेजेस करतात.
हां हां. मला नाही मेसेज येत ना हो करता.
ओके. हा, मग मुलाकडनं करून घ्या ना, मला तेवढा नंबर पाठवा.
हां हां, ते महाराजांचा नंबर देते आणि त्यांचे अनुभव किंवा काय असेल ते तुम्ही प्रत्यक्षात बोलू शकता.
हा. हो हो हो. मी नक्की सुट्टीच्या दिवशी त्यांना, हो नक्की.
चालेल चालेल, मी देते नंबर पाठवते. हो हो, श्री हां हां.
हा, तुम्हाला नाव सांगायचंय?
कोणाचं माझं?
हा.
हां, मी मंगल उबाळे.
नाही, आपल्या अनुभवामध्ये येईल ना त्यासाठी म्हणते मी. हा हा हा.
सांगा सांगा सांगा. हो हो, चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो, श्री स्वामी समर्थ. हो.